आज अखेर शेतकऱ्याची प्रतीक्षा संपलेली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमची आता प्रतीक्षा संपली आहे, कारण बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट आज या ठिकाणी 2852 कोटी रुपये या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. बघा तर मग या ठिकाणी यादी देखील प्रसिद्ध या ठिकाणी आज झालेली आहे. तर आजच का बघा, इथून मागे या ठिकाणी अनेक दिवस झाले शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला नाही, पण या ठिकाणी बघा आज सकाळपासूनच या ठिकाणी शेतकऱ्याला मेसेज येण्यास सुरुवात झालेली आहे. बघा या ठिकाणी काल एक मोठी बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये अजितदादा आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये यांनी बँकांना तात्काळ आदेश दिलेले आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची जी काय रक्कम आहे ही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करा. परंतु शेतकरी मित्रांनो बघा, पीक विमा मिळण्यासाठी एक सर्वात मोठी अट देखील मधामध्ये घातलेली आहे. बघा त्या अटीची पूर्तता करणे शेतकऱ्याला गरजेचे आहे, नाहीतर शेतकऱ्याला एक पण रुपया पीक विमा मिळणार नाही. तर कोणती अट आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओचा एक एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही तो पॉईंट म्हणजे की तो मुद्दा जर पाहायचा विसरलात तर तुम्हाला पीक विमा मिळू शकत नाही, तुम्ही पीक विम्यापासून वंचित देखील राहू शकता. त्यामुळं व्हिडिओचा एक एक पॉईंट संपूर्ण पाहून घ्या आणि तुमच्या खात्यावर पीक विम्याची अशी प्रचंड रक्कम मिळवून घ्या. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील बघा, राज्यातील शेतकऱ्यांचे जीवन हे पूर्णपणे शेतीवर अवलंबून असते. आपण यादी या ठिकाणी लगेच पाहून घेणार आहोत की तुमचं नाव आहे का यादीमध्ये. बघा, कारण शेतकरी त्यांचं पीक हे पूर्णपणे अवलंबून असतात आणि शेतकऱ्यासाठी हे पाण्याची आवश्यकता असते. सर्वात महत्त्वाचा घटक शेती करण्यासाठी पाणी असतो. बघा, पाण्याची गरज कमतरता वाचले तर शेतकरी हा हवालदिन होत असतो. याच्यामध्ये देखील आणखीन वातावरणाचा फरक, हवामानाचा फरक, पाऊस, ऊन, वारा या सर्व गोष्टींवर या ठिकाणी शेती अवलंबून असते. त्यामुळे शेतकऱ्यांना भरपूर वेळा आर्थिक फटका देखील बसतो. त्यामुळे शेतकऱ्यांना राज्य सरकार, केंद्र सरकार वेगवेगळे अनुदाने देत असतं. बघा त्याचप्रमाणे पीक विमा देखील आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळाला आणि या ठिकाणी बघा कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची आहे यादी आणि ती मोठी प्रोसेस जी केल्याशिवाय शेतकऱ्याला पीक विमा मिळू शकत नाही. आपण जिल्हे देखील बघणार आहोत आणि कोणत्या पिकाला किती या ठिकाणी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे ते देखील बघणार आहोत.
बघा, गेल्या वर्षामधील समस्या, 2022मध्ये अनियमित पावसाचे परिणाम दुबई ठिकाणी बघा, तर या ठिकाणी 2022मध्ये महाराष्ट्र पावसाने मोठी विषमता दाखवली आणि काही भागांमध्ये अतिवृष्टी झाली तर काही भागांमध्ये पावसाचा थेंबही पडला नाही. या अनियमित पावसाच्या या ठिकाणी वातावरणामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्या पूर्ण वर्षाचे उत्पन्नही गमावले. त्यावेळी महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन दिले होते. सरकारी अधिकारी आणि तहसीलदारांनी या ठिकाणी शेताची पाहणी केली, पिकांचे नुकसान मोजले गेले, कागदपत्रे तयार केली गेली, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आतापर्यंत जमा झालेले नाही. तर तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की पैसे नेमकं कधी जमा होणार आणि किती जमा होणार आणि हेक्टर किती मिळणार बघा तुम्हाला, आणि कोणत्या पिकाला किती हेक्टर मिळणार असं तुम्हाला कोणताच यूट्यूबर सांगणार नाही. चला तर मग या ठिकाणी पाहून घेऊया पहिला सूट मोठी प्रोसेस. तर शेतकरी मित्रांनो बघा, प्रलंबित नुकसान तुम्हाला कोणकोणत्या वर्षाचा पीक विमा मिळणार बघा. 2022, 2023 आणि 2024 या 3 वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळाली नाही. अनेक शेतकरी आपल्या पिकांचे नुकसान झाल्यावरही पुढील हंगामासाठी बियाणे, खते आणि इतर शेती साहित्य खरेदी करण्यासाठी कर्ज घेण्यास भाग पडले. कित्येक आपल्या मुलांचे शिक्षण थांबवले तर काहींना आरोग्य. बघा तर मग या ठिकाणी समस्याकडे दुर्लक्ष करावे लागले शेतकऱ्याला. बघा, या दीर्घकालीन प्रतीक्षेमुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी होती. बघा, तर यामुळेच आता शेतकऱ्याला पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. बघा, अनेक शेतकरी संघटनांनी आंदोलने केली, बघा निवेदने दिली, बघा, परंतु फारसा फरक पडला नाही. शेतकऱ्यांना वाटू लागलं आहे की सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत आहे, तसं नाही. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी या ठिकाणी तात्काळ बँकांना आदेश दिलेले आहेत, त्यामुळे आता तुम्हाला या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. परंतु पीक विम्याची रक्कम तुम्हाला खूप जास्त मिळणार आहे, तर किती मिळणार ते देखील पाहूया. बघा, 2025मधील महत्त्वपूर्ण निर्णय. 2025मध्ये सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. गेल्या 3 वर्षापासून प्रलंबित असलेले सर्व नुकसान भरपाई एकाच वेळी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ही खरंच शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक या ठिकाणी माहिती आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला जे काय 3 वर्षाचे नुकसान भरपाई आहे ती तुम्हाला एकाच टायमिंगला या ठिकाणी तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु तुम्हाला एक मोठे काम करायचे आहे, त्याशिवाय ती नुकसान भरपाई तुम्हाला मिळणार नाही, म्हणजे की पीक विमा तुमच्या खात्यावर जमा होऊ शकत नाही. तर ते प्रोसेस देखील जाणून घेऊ. तर बघा शेतकरी मित्रांनो, मंजूर झालेली रक्कम बघा, कोणत्या वर्षासाठी किती रक्कम मंजूर झाली ते देखील पाहणं महत्त्वाचे आहे. त्यामुळे ते पाहू आणि लगेच या ठिकाणी आपण जिल्हा यादी पाहून घेऊ.
बघा, 2022 ते 2024च्या काही भागांमध्ये सुमारे 2 कोटी 87 लाख रुपये मंजूर झाले आहे. बघा, खरीप 2023साठी 181 कोटी रुपये मंजूर केले गेले आहे. बघा, रब्बी 2023-24साठी 63 कोटी रुपये आणि खरीप 2024साठी बघा 2308 कोटी एक ठिकाणी मंजूर केले गेले आहे. हे आतापर्यंतचे सर्वाधिक शेतकऱ्याचे नुकसान भरपाईचे प्रमाण आहे, जे दर्शवते की गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी किती मोठा अपघात सहन केलेला आहे. तर एकूण रक्कम किती मिळणार? तर बघा, 2852 कोटी रुपये इतकी प्रचंड रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. ही रक्कम प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाल्यावर अनेक शेतकरी कुटुंबांना आर्थिक स्थैर्य मिळण्यात मदत होणार आहे. बघा, तर मग यादी खूप महत्त्वाची आहे. लाभार्थी शेतकरी, बघा कोणकोणते शेतकरी लाभार्थी आहे. बघा, या निर्णयाचा फायदा सुमारे 64 लाख शेतकऱ्याला होणार आहे. महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी यामध्ये समाविष्ट आहे. विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळ भागातील शेतकऱ्यांना याचा मोठा या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. बघा, तर मग आपण शेतकरी मित्रांनो म्हणलो होतो की कोणत्या पिकाला किती या ठिकाणी निधी मंजूर झालेला आहे. तर बघा, सोयाबीनसाठी 15,000 ते 20,000 रुपये प्रति हेक्टर एवढा या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. कापसासाठी 20,000 ते 30,000 रुपये प्रति हेक्टर मिळणार आहे. आणि इतर पिके म्हणजे की ज्वारी, बाजरी कोणतेही पीक असो यांना सर्वात कमी या ठिकाणी हेक्टरी मिळणार आहे. तर तुम्ही पीक विमा भरताना जर तुम्ही सोयाबीन, कापूस हे दोन पिकं जर लिवलेले असतील तर तुम्हाला या ठिकाणी जास्तीत जास्त पीक विमा भरपाई या ठिकाणी हेक्टरीवर मिळणार आहे. परंतु तुम्ही जर इतर पिके जर लिवलेले असतील तर तुम्हाला 4 ते 5 हजार रुपये असा पीक विमा मिळू शकतो. आता सर्वात महत्त्वाची माहिती पाहूया, कारण संपूर्ण व्हिडिओ पाहून या ठिकाणी काहीच उपयोग होणार नाही जर तुम्ही हा महत्त्वाचा जर पॉईंट जर पाहिला नाही. हा जर तुम्ही महत्त्वाचा पॉईंट पाहिला नाही तर तुम्हाला पीक विमा मिळू शकत नाही. बघा, तर शेतकरी मित्रांनो, यादी जाहीर केली गेलेली आहे. बघा, पहिलाच जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे 7 कोटी 59 लाख रुपये या ठिकाणी मंजूर. काढणी पश्चात भरपाई 1 कोटी 12 लाख रुपये आणि एकूण भरपाई 8 कोटी 71 लाख रुपये. कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक भरपाई मंजूर झालेली आहे. येथील शेतकऱ्याला स्थानिक नैसर्गिक आपत्ती काढणी पश्चात नुकसानीसाठी भरपाई देण्यात येणार आहे. बघा, पुढील जिल्हा आहे सांगली जिल्हा. बघा, आता यादी महत्त्वाची आहे आणि एक प्रोसेस देखील महत्त्वाची आहे, ते देखील तुम्ही जाणून घेतली पाहिजे, नाहीतर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. तर बघा, सांगलीसाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती 2 कोटी 78 लाख रुपये या ठिकाणी मिळणार आहे. पीक कापणी प्रयोग 6 लाख रुपये, एकूण भरपाई 2 कोटी 85 लाख रुपये या ठिकाणी सांगलीसाठी मंजूर करण्यात आलेले आहे. बघा, पुढील जे काय जिल्हा आहे तो आहे सातारा जिल्हा. बघा, पीक कापणी प्रयोग बघा 4 कोटी 10 लाख रुपये या ठिकाणी साताऱ्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. बघा, पुढील जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. पीक कापणी प्रयोगसाठी 95 लाख रुपये या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. बघा, नाशिक जिल्हा सर्वात कमी रक्कम ही नाशिकसाठी आहे. बघा, फक्त 3 लाख रुपये नाशिकसाठी आहे, म्हणजे की शेतकऱ्याला खूपच कमी या ठिकाणी रक्कम नाशिक जिल्ह्यासाठी मिळणार आहे. बघा, पुणे जिल्हा. बघा, जे काय पुढील जिल्हा आहे पुणे जिल्हा, तर 2 कोटी 89 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे पुणे जिल्ह्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, हे पैसे खात्यावर कसे पाडून घ्यायचे ते देखील पाहून घ्या. तर बघा, पैसे मिळण्यासाठी आता मोठा प्रश्न आहे की ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नक्की कधी जमा होणार? बघा, सरकारी अधिकाऱ्यांनुसार या महिन्याच्या अखेरपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा करण्याचे नियोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. बघा, शेतकऱ्यांना यासाठी कोणतेही अतिरिक्त कागदपत्रे किंवा अर्ज भरण्याची आवश्यकता लागणार नाही. परंतु बघा, ज्या शेतकऱ्याने आधीच पीक विमा भरला आहे बघा, तर या ठिकाणी त्यांच्या पिकाचे नुकसान झाल्याची नोंदणी अधिकृत आहे, त्यांच्या खात्यात ही रक्कम आपोआप जमा होईल. शेतकऱ्यांनी आपले बँक खाते, आधार क्रमांक, मोबाईल नंबर याचे तपशील अद्ययावत असल्याची खात्री करावी, जेणेकरून पैसे मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही. तर तुम्ही तुमचे बँक खाते तपासा, तुमचे आधार लिंक बरोबर आहे की नाही, eKYC बरोबर आहे की नाही, तुमचे खाते बंद तर नाही, हे तुम्ही एकदा तपासून घ्या, म्हणजे की तुम्हाला पैसे मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही. बघा, शेवटी हा निर्णय आणि 2852 कोटी रुपयांचा निधी मंजुरी ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी आहे. जरी या निर्णयास विलंब झाला असला तरी उशीर का होईना पण न्याय मिळाला अशी भावना शेतकऱ्यांमध्ये आहे. आपण या ठिकाणी बघा, आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल माहिती द्या, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती पोचेल. शेतकऱ्यांना या संदर्भात काही शंका असल्यास त्यांनी आपल्या जवळच्या नजीकच्या कृषी कार्यालयात संपर्क साधावा. बघा, तर अशा प्रकारे आपण पाहिलं की राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहेत, तर याची माहिती आपण पाहिली आहे. बघा, आमच्या सर्व लेटेस्ट अपडेट या ठिकाणी आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच अपडेट या ठिकाणी मिळत राहतात. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.